तुमचा लिव्हर हळूहळू अकार्यक्षम होत आहे आणि तुम्हाला त्याची जाणीव सुद्धा नाही आहे. तुम्ही असं काही खाता की ज्याने बद्धकोष्ठता, थकान, आलस, मळमळ, शरीर पिवळे पडणे असे जर लक्षणं दिसत असेल तर ही सुरुवात फॅटी लिव्हरची असू शकते. आणि जर याकडे वेळीच लक्ष दिले नाही तर याचे रूपांतर फक्त डायजेस्टिव्ह सिस्टीमच हॅम्पर्ड न होता संपूर्ण शरीराचं हेल्थ सिस्टीम आपली डॅमेज ही या ठिकाणी होऊ शकते. आणि यावर आयुर्वेदामध्ये अतिशय प्रभावी उपचार त्या ठिकाणी सांगितलेले आहे. आपण फॅटी लिव्हरला रिव्हर्स या ठिकाणी करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी डॉ. पंढरी इंगळे आपण संपूर्णपणे फॅटी लिव्हर कसा होतो, फॅटी लिव्हर काय असतं आणि याला आपण कशा पद्धतीने रिव्हर्स करू शकतो हे जाणून घेणार आहोत. तरी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. तर जाणून घेऊया याआधी फॅटी लिव्हर म्हणजे काय आणि ते फॅटी लिव्हर कसे होते. तर फॅटी लिव्हर म्हणजे लिव्हरच्या पेशीमध्ये फॅट जमा होणे. यामध्ये लिव्हरचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य हे बॉडीमध्ये जे टॉक्झिन असतात त्यांना शरीराबाहेर काढणे आणि बाईल तयार करून शरीराची पाचन व्यवस्था मजबूत ठेवणे असे असते. परंतु या ठिकाणी लिव्हरच्या सेलमध्ये फॅट जमा होतं आणि पचनक्रिया बिघडून जाते आणि त्याचा शरीरावर परिणाम हा आपल्याला दिसून यायला सुरुवात होते. पूर्वी हे फक्त जे अल्कोहोल इंटेक करतात म्हणजे मद्यपान करतात त्यांनाच हे फॅटी लिव्हर सिम्पटम दिसायचे, परंतु बदलती दिनचर्या, राहणीमान यामुळे 30 ते 50 वर्ष वयोगटामध्ये स्त्री आणि पुरुषांमध्ये हे फॅटी लिव्हरचं प्रमाण आज वाढत चाललेलं आहे. त्याची काही मुख्य कारणे सुद्धा आहेत. त्यामध्ये बदलती जीवनशैली, फास्ट फूड, जंक फूडचा नेहमी खाणं, झोपेचा अभाव, तणाव, मानसिक तणाव, वाढतं वजन, लठ्ठपणा या गोष्टीमुळे फॅटी लिव्हरचे लक्षणं किंवा फॅटी लिव्हर हे सिम्पटम्स आपल्याला या ठिकाणी आता तुम्हाला जाणवणारही नाही की हळूहळू कशा पद्धतीनं लिव्हर हे अकार्यक्षम होत आहे. आणि ज्यावेळेस हे लक्षणे दिसायला लागतात त्यावेळेस खूप उशीर होऊन गेलेला. तर फॅटी लिव्हरची लक्षणे जाणून घेऊया काय असतात. तर जर खालील लक्षणे तुम्हाला जाणवत असेल तर लगेच आपल्या लिव्हरची लिव्हर फंक्शन टेस्ट LFT जी असते ती करून घ्यावी. यामध्ये अचानक थकवा जाणवणे, रात्री झोप न लागणे, गॅसेस होणे, बद्धकोष्ठता होणे, अचानक त्वचा पिवळी होणे आणि रुक्षता त्या ठिकाणी निर्माण होते. जिभेवर पांढरा थर त्या ठिकाणी साचताना दिसून येतो आणि लिव्हरच्या म्हणजे उजव्या साईडला, पोटाच्या उजव्या साईडला थोडी सूज आणि दबाव जर दिला तर पेन त्या ठिकाणी, वेदना त्या ठिकाणी होताना दिसून येतात. या ठिकाणी भूक मंदावते, मळमळ त्या ठिकाणी होताना दिसून येतं. या जर गोष्टी दिसत असेल तर निश्चित आपली LFT म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट ही जरूर करून घ्यावी. USG sonography जी असते ती करून घ्यावी आणि जर फॅटी लिव्हर असेल तर त्या संदर्भात चिकित्सा करणं हे सोपं त्या ठिकाणी दिसून येतं.
आयुर्वेदामध्ये लिव्हर म्हणजे यकृत, याला लिव्हरला यकृत म्हटलेले आहे आणि हा मेटाबॉलिझमचा म्हणजे सर्व शरीराचा पचनतंत्राचा खूप महत्वाचा घटक त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि यामध्ये फॅटी लिव्हरला पित्तज उदर रोगाची गणना त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पित्त दोष हा मेद धातूला हॅम्पर्ड करतो, मेद धातूची वृद्धी करतो आणि त्या ठिकाणी फॅटी लिव्हर आयुर्वेदाने वर्णन सुद्धा त्या ठिकाणी संहितेमध्ये त्याचं आलेलं आहे. यामध्ये चिकित्सा करताना 3 स्टेजमध्ये आपण या ठिकाणी चिकित्सा समजून घेऊया. त्या ठिकाणी सर्वप्रथम लिव्हरवर जी सूज आलेली आहे तिला कमी करणे, साचलेलं फॅट कमी करणे किंवा वितळवणे आणि तिसरं म्हणजे लिव्हरची कार्यक्षमता वाढवणे. या 3 स्टेजेसमध्ये आपल्याला चिकित्सा ही करावी लागते. यातच खरा आयुर्वेदाचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. यामध्ये काही औषधी वनस्पती मी सांगेल, त्यांचा खूप चांगल्या पद्धतीने फॅटी लिव्हरवर हा उपयोग आपल्याला दिसून येतो. त्यामध्ये भृंगराज हे लिव्हरचे डॅमेज झालेल्या पेशींना पुनर्जीवित करून लिव्हरची कार्यक्षमता त्या ठिकाणी वाढवतो. पुनर्नवा लिव्हरवर आलेली सूज ही कमी करून लिव्हरची कार्यक्षमता वाढवतो. त्यानंतर कुटकी अतिशय प्रभावी औषध या फॅटी लिव्हरवर हे काम करतं. कुटकी सुद्धा लिव्हरचं कार्यक्षमता वाढवते आणि फॅटी लिव्हरला कमी करते. सोबतच त्रिफळा हे सुद्धा पाचनतंत्राला व्यवस्थित करून त्या ठिकाणी लिव्हरचं फंक्शन त्या ठिकाणी वाढवण्याचं काम करते. आणि सर्वात महत्वाची आरोग्यवर्धिनी वटी, आरोग्यवर्धिनी वटीचा उपयोग हा लिव्हरची कार्यक्षमता वाढवते आणि फॅटी लिव्हरला रिव्हर्स करण्यासाठी अतिशय महत्वपूर्ण जे काम आहे ते आरोग्यवर्धिनी वटी करते. हे जे मी कल्प सांगितले तर याचा उपयोग व्यक्तिपरत्वे किंवा तुमच्या प्रकृतीनुसार हा बदलत राहतो. त्यामुळे कोणतीही चिकित्सा करताना आपल्या आयुर्वेद तज्ञाचा त्या ठिकाणी सल्ला आपण घेणं हे खूप महत्वाचं त्या ठिकाणी ठरतं. तसेच भूमी आमलकी नावाची एक वनस्पती आहे, तिचा सुद्धा फॅटी लिव्हरवर खूप चांगल्या पद्धतीने उपयोग या ठिकाणी होतो आणि फॅटी लिव्हरमध्ये प्रभावी चिकित्सा म्हणून तिचा उपयोग या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि त्याचे निश्चित चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतात. सोबतच आपण पंचकर्म थेरपी, त्यामध्ये विरेचन हे खूप महत्वाचं त्या ठिकाणी फॅटी लिव्हरवर काम करताना दिसून येतं आणि बस्ती या चिकित्सा शोधन चिकित्सामध्ये येतात, पंचकर्ममध्ये येतात आणि फॅटी लिव्हरला रिव्हर्स करण्यासाठी ह्या चिकित्सा खूप प्रभावीपणे काम करतात. त्यासोबत सोबत विशेष आहार आणि दिनचर्याचं जर आपण व्यवस्थित पालन केलं तर 40% फॅटी लिव्हर आपण घरच्या घरीच त्याला दुरुस्त आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यामध्ये सकाळी उठून जर आपण डेली मॉर्निंग वॉक जर आपण केला, 2 ते 4 किलोमीटर आपण चाललो आणि सकाळी उठल्याबरोबर 1 ते 1.5 ग्लास पाणी, त्यामध्ये जर निंबूचा रस आपण घेतला आणि ते जर कोमट पाण्यासोबत घेतलं त्याने सुद्धा लिव्हरची कार्यक्षमता वाढते. सोबत दुपारच्या जेवणामध्ये लौकी, तुरई या पद्धतीच्या भाज्या असतात, त्यांचं सूप वगैरे आपण ठेवलं आणि संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण जर 6च्या आत जर आपण केलं आणि शतपावली आपण जर केली, सोबतच आपण जेवणामधून साखर, मैदा, आंबवलेले पदार्थ, रेड मीट मांसाहार हे जर अवॉइड केलं तर निश्चित आपण लिव्हरची कार्यक्षमता वाढवून फॅटी लिव्हरवर आपण मात ही करू शकतो. आमच्या गंगा हॉस्पिटल येथे आम्ही भरपूर साऱ्या पेशंटचं SGPT जे की 180 ते 200 असेल ते विदिन 4 आठवड्यामध्ये ते नॉर्मलाइज आपण केलेलं आहे. त्यांचे USG सुद्धा ग्रेड सेकंड पासून ग्रेड 1, ग्रेड 1 पासून नॉर्मलाइज आपण भरपूर साऱ्या रुग्णांची केलेली आहे. जर तुम्ही सुद्धा या बद्धकोष्ठता, भूक न लागणे किंवा तुमच्या उजव्या बाजूला लिव्हरवर सूज वाटणे आणि त्रास होणे अशी जर लक्षणं तुमच्या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असेल आणि फॅटी लिव्हरची जर सुरुवात असेल किंवा तुम्हाला फॅटी लिव्हर असेल तर तुम्ही तुमची अपॉइंटमेंट आमच्या गंगा हॉस्पिटलला बुक करू शकता. खालील दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून अपॉइंटमेंट बुक करू शकता किंवा Gangai hospital Ayurvedic Panchakarma centre, Sainagar, Chikhli, Khandala road, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी व्हिजिट देऊन सुद्धा आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये आपली जीवनशैली, आपला दिनचर्या, आपली ऋतुचर्या यानुसार तसेच आपली प्रकृती, आपला आहार विहार त्या सगळ्यांचा एक होलिस्टिक विचार करून आम्ही फॅटी लिव्हरवर रिव्हर्सिबल प्लॅन हा तयार करून देतो आणि निश्चित त्याचा फायदा आपल्या रुग्णांना होताना दिसून येतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला महत्वपूर्ण वाटला असेल, तुमच्या आरोग्यासाठी आरोग्यदायी जर वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आणि अशाच नवनवीन आयुर्वेदाबद्दल, आयुर्वेदाची आणखी माहिती जाणून घेण्यासाठी किंवा नवीन टॉपिकवर तुम्हाला जर आवश्यक वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये रिकमेंड करू शकता. आम्ही जरूर त्यावर व्हिडिओ बनवू आणि तुमच्यापर्यंत आयुर्वेदाचा ज्ञानाचा प्रचार प्रसार करण्याचं काम हे करत राहू. धन्यवाद. जय आयुर्वेद.